नमस्कार मंडळी, हे बघा आपलं ज्वारी आणि तांदूळ जे आपण भिजत घातलं होतं पापड्यासाठी ते आपण आता दळून घेतलेलं आहे गिरणीवरून. आणि हे बघा आपलं पांढरं शुभ्र पीठ आपलं तयार आहे आणि आता हे पीठ आपण चाळून घेऊ. आता हे चाळल्यानंतर कोंडा सगळा आपला वर येतो आणि पीठ आपलं ह्या पिठाच्या आपल्याला पापड्या करायच्या. आता हे बघा आपलं रव्यासारखं असं एकदम छानपैकी आपलं पीठ दळून झालं आहे आणि हा कोंडा एवढा त्याच्यामध्ये निघलेला आहे. आता हे जो पीठ होतं ते 2 तासासाठी मी उठल्यानंतर सकाळी हे भिजत घातलं होतं. 2 तास भिजल्यानंतर आता हे चूल पेटवून घेतलेली आहे मी आणि हे पातेल्याला माती लावून घेतली. पातेलं आपलं ठेवल्यानंतर ह्या पातेल्याच्या बुडाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे चीक आपला चिटकला जात नाही पातेल्याच्या बुडाला. आणि हे 4.5 लिटरची कळशी, त्या कळशीने 2 कळशा पाणी आपण टाकणार आहोत. थोडंसं पाणी चीक हटताना थोडंसं काढून घ्यायचं, 1 लिटर 2 1 लिटर समजा. आणि घट्ट वाटलं तर नंतर टाकलं तरी चालतं. हे घाटून झाल्यानंतर झाकून ठेवू. झाकून ठेवल्यानंतर हे बघा आपल्या पाण्याला चांगले उकळी फुटलेले, याच्यामध्ये आपण तीळ आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. हे टाकल्यानंतर सगळं ढवळून घ्यायचं, म्हणजे मीठ विरघळलं जाईल आपलं हे सगळं. आणि हे आता ढवळल्यानंतर आपलं हे जे चीक आपण भिजत घातलेला होता तो आपण ह्याच्यामध्ये हटून घेऊ. सतत ढवळत राहायचं, नाही तर मग ह्याचे चिकाच्या आपल्या गाठी होऊ शकतात. आणि हा लाकडाचा जाळ आहे तो सगळा मागं काढून घ्यायचा आणि गौऱ्या ह्याच्यामध्ये टाकायच्या, म्हणजे ते चिक आपला पातेल्याच्या बुडाला करपला जात नाही. आणि हे बघा आपला पांढरा शुभ्र चिक असा पापड्याचा तयार आहे. आणि जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, छान झाला. आणि ह्या पापड्या आपल्या थापून झालेल्या आहेत पांढऱ्या शुभ्र अशा. हे बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.